नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी पुष्पा झरेकर. तर आज आपल्याला वांग्याचं भरीत बनवून दाखवते. तर ते मी सुकट टाकून बनवते, म्हणजे सुका जवळा. तर ज्यांना जवळा नसेल आवडत, सुकट नसेल आवडत, तर त्यांनी फक्त वांग्याचं भरीत केलं तरी चालतंय. तर मी हे 2 वांगे घेतले, ही सुकट घेतली, सुका जवळा, 3 टॅमॅटो, 5 कांदे, थोडीशी हिरवी मिरची कट केली, लसूण कट केलं आहे, कोथिंबीर आणि ऑप्शनला 2 आपलं टाकायचं असेल तर हे कोकमचे 2 तुकडे. तर चला आता आपण वांग्याचं भरीत बनवायला सुरुवात करूया. तर पहिलं सुरुवातीला आपण गॅस चालू करूया. तर ह्या कढईमध्ये हे सुका जवळा भाजून घेऊया चांगला. हा भाजून घेऊया आपण थोडासा असं भाजायचा लालसर. चला आता छान भाजला आहे, मस्त खरपूस वास आलाय, लालसर झालाय. तर आपला हा सुका जवळा भाजून झालाय. तर आपण आता ह्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि पाणी टाकून भिजत ठेवूया जरा वेळ, मग तो जरा फुगतो. पाण्यात टाकलं जरा फुगणार तो. आता ह्याला आपण भिजत ठेवूया पाणी टाकून. हा भिजवून ठेवायचा जरा थोडा वेळ, 10-15 मिनटं, आणि स्वच्छ धुवायचा. हे बघा आता हा आपला जवळा भिजत ठेवला आहे. चला आता जवळा भिजेपर्यंत तर आपण वांग भाजून घेऊया. तर हे वांग्याला आधी गॅस चालू करते मी, तेल लावून घेते. हे बघा, तेल लावलं म्हणजे ही साल आहे ना अलगद निघून येते. तर आता आपण ही वांगी भाजून घेऊया. ही वांगी गावठी वांगी आहे, म्हणजे ही पेनवरून आणलेली मुलाने. पेनला त्याच्या वरच्यावर जाणं होत असतं कामानिमित्त, तर त्याने तिकडून ती पेनवरून आणलेली ही वांगी. त्यामुळे ही गावची हिरवीगार वांगी येते, ही चवीला पण छान असतात. तर आज म्हटलं बनवूया वांग्याचं भरीत. मला एक माझी मैत्रीण आहे, तिने मला कमेंट केलेली का वहिनी हे तुम्ही वांग्याचं भरीत करून दाखवा. तर माझ्याकडे वांगी होती, तर म्हटलं चला आता वांग्याचं भरीत बनवून दाखवूया.
त्यासाठी वांग्याचं भरीत करते. आणि मुलांना सुकट घातलेलं खूप आवडतं. सुकट बोंबील, आपण बोंबील पण घालू शकतो ह्याच्यामध्ये. सुकट बोंबील घातलेलं खूप आवडतं. आणि जर वांग्याचं आपल्याला सुकं भरलेलं वांगं करायचं असेल ना, तर त्याच्यात आपण बोंबील पण टाकता येतात. तर मी तुम्हाला ही रेसिपी नेक्स्ट एपिसोडमध्ये दाखवते. आज तुम्हाला भरीत बनवून दाखवते आणि नंतर तुम्हाला भरलेलं वांगं बोंबील घालून ते दाखवणार. बघा मैत्रिणींनो, आता आपलं हे वांगं चांगलं भाजलं आहे. 5च मिनिटात हे भाजलं जातं, ह्याला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, हे बघा भाजलं आहे हे 5 मिनिटात लगेच भाजतं. आणि भाजल्याची चव पण एक वेगळीच टेस्ट असते त्याला. आणि हे देठ आहे ना, हे देठ पण आपण एवढं एवढं कट करून घालायचे. आता मी हे जरा थंड होऊन देते. थंड झाल्यानंतर ह्याची साल काढते, मी तुम्हाला दाखवतेच तसं. तर हे भाजून झाले, एका साईडला ठेवते थंड करायला. ओके, चला तर मैत्रिणींनो, आता आपली वांगी थंड झालेली आहे. आता आपण हे त्याचं साल काढूया. साल काढून त्याला स्मॅश करायचे आपल्याला ना. तर साल काढूया, त्याच्या आतमध्ये काय आहे का कीड ते पण व्यवस्थित बघायचं. हे बघा, साल अशी पटकन निघते, वेळ लागत नाही. छान वांग भाजले, पटकन साल निघते. म्हणून आधी तेल थोडंसं लावून घ्यायचं वांग्याला. हे बघा, आता मी हे 2 वांगे एवढे साल काढून घेते आणि तुम्हाला दाखवते स्मॅश करून. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण हे वांगं बघा किती छान भाजले आणि 5 मिनिट सुद्धा लागले नाही ह्याला. 5 मिनिटात एवढं मऊ वांगे भाजले. बघा ह्याच्यामध्ये असं बघायचं आपण काय कीड वगैरे काय आहे का. हे बघा, छान वांगं भाजले. आता हे आपल्याला पूर्ण असं स्मॅश करायचंय. हे स्मॅश करायचं आणि आता आपलं हे बघा सुकट पण आहे ना चांगली भिजली. हे बघा छान भिजली. आता हिला मी चांगली धुवून काढते. 1-2 पाण्याने चांगली धुवायची. हे बघा, आणि मग बनवायची. बघा मैत्रिणींनो, आता आपण हे वांग बघा पूर्ण असं स्मॅश करून घेतलंय. छान भाजलंय आणि पूर्ण स्मॅश केलंय. आणि हे सुकट पण आपण धुवून ठेवली स्वच्छ, 3-4 पाण्याने चांगले धुवायचे. तर आता मी तेल तापायला ठेवलं ह्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. हे बघा, त्यात आता कांदा टाकूया. थोडासा कांदा ब्राऊन होईपर्यंत ठेवायचा.
हे बघा, हा कांदा टाकला, जरा ब्राऊन होईपर्यंत ठेवूया. चला तर मैत्रिणींनो, आता आपला कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण लसूण टाकूया आणि ही हिरवी मिरची आहे ना कापलेली, ती टाकते. हे बघा, आपल्याला हे कोकम आणि कोथिंबीर नंतर टाकायची आहे. आता आपण हे तेलात चांगलं फ्राय करून घेऊया. आणि थोडं आता मीठ टाकूया, म्हणजे कांदा चांगला शिजेल. हे बघा, 1 चमचा मीठ टाकलं. आता हे झालं आपलं चांगलं शिजलाय कांदा. आता ही भाजी वाफेतच होणार, कारण की आपलं वांगं पण भाजून घेतलेलं आहे आणि सुकट पण भाजून भिजवून घेतलेली आहे. ती चांगली जरा ह्याच्यामध्येच तेलामध्ये नंतर फ्राय करून घेऊया, नंतर वांगं टाकूया आपण. हे बघा, हे झालं. आता आपण याच्यात टॅमॅटो टाकूया. बघा, आता हे टॅमॅटो चांगला ह्याच्यामध्ये शिजून घेऊया. तर मी त्याच्यावर झाकण ठेवते शिजण्यासाठी, म्हणजे पटकन शिजेल. झाकण ठेवलं ना लगेच शिजेल ते. पण काढून ठेवलंय. कांदा टॅमॅटो आता चांगला शिजला आहे. बघा, छान शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि तिखट टाकायचं आहे. हिरवी मिरची टाकली थोडीशी, थोडी हळद टाकते आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं, आपल्याला किती तिखट हवं असेल तर. तर हे त्याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, आता छान भाजलं हे. तेल पण सुटलंय बघा, आपलं तेल सुटलंय बघा. ते आता आपलं हे मसाला चांगला भाजून झालेला आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये हे सुकट टाकूया. हे बघा, सुकट टाकते मी.
तर हे गॅस कमी करते, कारण ते वांगं भाजलेलं आहे ना चांगलं, तर जरा सुकट ह्याच्यामध्ये मी शिजवून देते थोडीशी, नंतर मग ते स्मॅश केलेलं वांगं टाकूया आपण. थोडंसं हे मंद आचेवर जरा शिजवून देणार. मैत्रिणींनो, ज्यांना सुकट आवडत नसेल ना तर त्यांनी फक्त वांगच टाका. म्हणजे कोणी सुकट खात नसेल तर काहींना वास पण आवडत नाही ना, तर ज्यांना आवडत नसेल त्यांनी फक्त सुकट टाका. आणि ह्याच्यामध्ये कांद्याची पात पण खूप छान लागते. कांद्याची पात जर टाकली ना हिरव्या कांद्याची पात, ती पण खूप सुंदर लागते. मी आणायची विसरली, नाहीतर मी कांद्याची पात पण टाकत असते याच्यामध्ये. हे बघा आपलं आहे ना, आता हे बारीक गॅसवर मी शिजत ठेवते, तर थोडंसं शिजून देते, वाफेत छान शिजते ती. हे बघा सुकटमध्ये जरा पाणी सुटलंय आणि मी पण जरा पाणी टाकलंय, म्हणजे पटकन शिजण्यासाठी जरा पाणी टाकलं आणि जरा अशी ओलसर छान लागते ना ती, म्हणून जरा पाणी टाकलं थोडंसं आणि ही शिजून घेते आणि मग आपलं हे वांगं टाकते, थोडं आधी शिजून घेते. चला तर मैत्रिणींनो, बघा आता आपले सुकट चांगली जरा ही सुकी होत आली आहे. तर आपण त्याच्यामध्ये हे बघा छान, आता याच्यामध्ये आपलं हे भाजलेलं वांग आहे ते टाकूया. बघा तुम्हाला हे माझं वांग्याचं भरीत आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, म्हणजे कसं तुम्ही बनवा आणि बनवून तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही कमेंट करून मला जरूर सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेन. आता ह्याच्यामध्ये आपण ना कोकम टाकूया, हे कोथिंबीर नंतर टाकूया आपण, जरा हे थोडंसं अजून होऊन देते. आता वांगं त्याच्यामध्ये चांगलं जरा शिजून देते, होऊन देते आता हे. हे बघ थोडंसं आता झाकण मारून ठेवायचं, थोडा वेळ होऊ दे. चालेल चालेल. सुंदर मस्तपैकी वांग्याचं भरीत झालेलं आहे. सुकट टाकून आहे तर जरा कोथिंबीर टाकते. सुकट टाकून किती सुंदर छान होतं.
तुम्हालाही तोंडाला पाणी सुटेल इतकं छान चविष्ट झालेलं आहे हे. तर आणि मग त्याचबरोबर मी आता भाकरी पण बनवलेली आहे. वांग्याच्या भरतावर भाकरीच छान लागतात म्हणून भाकरी बनवली.
यार, काय मस्त वास येतोय. काय बनवलंय आज?
वांग्याचं
अरे मस्त छान दिसतंय काहीतरी.
टेस्ट करून बघतो का?
काय काय बघू बघू बघू.
वांग्याचं भरीत सुकट टाकून.
आज काहीतरी चांगलं बनलेलं वाटतंय.
<laughs> वांग्याचं भरीत बनवलं सुकट टाकून. देऊ तुला असं बघू.
दाखव बरं थोडस.
हे बघ, गरम गरम.
एक नंबर, जबरदस्त. आज का दिन बन गया.
आहे ना? चल.
सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या नवीन चॅनलला.
तुम्हाला माझे चॅनल आवडला असेल तर
आणि जर चॅनल आवडलं तर कमेंटमध्ये आम्हाला सांगा. जर का तुमचे सजेशन असतील, जर का तुमचे फीडबॅक असतील तर आम्हाला नक्की कळवा.